हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आज बऱ्याचशा दिवसातून घरी शूट करू राहिले, कारण घरी शूट करायला आहे ना माहेरी गेले रक्षाबंधनला, तर म्हटलं चला तिथंच काय काय एन्जॉय झाला आहे काय काय नाही तेच तुमच्याशी शेअर करावं. तर दोन तीन दिवसापासून तेच ब्लॉग शेअर करायचं काम चाललं आहे. तर घरी आल्यानंतर पाऊस पण होता, पावसाने धुमाकूळ लावली होती. आज पण वातावरण आहे थोडं असं काही तसं आहे, येईन एखाद्या वेळेस का येतो का नाही सांगता येत नाही, पण असं वातावरण वाटतंय, ऊन नाही आहे. तर आजच्या ब्लॉगाला सुरुवात करायला भरपूर असा उशीर झालेला आहे. आता वाजलेले साडे अकरा पावणे बारा, पण गाया कशा ओरडू राहिल्या बघितलं, त्यांचा पण टायमिंग झाला आहे मेळण खायचा, पण अजून एक अर्धा तास त्यांना मेळण भेटणार नाही, कारण आपल्या मागं दुसरा उद्योग आहे. किती ओरडू राहिली ती. तर आज घरचं काम आवरून थोडंसं कपाशीला फवारा मारायचा आहे, त्याच्यामुळं चालली गडबड. तर मी तिकडंच निघालेली आता, ते पंप घेऊन पुढं गेलेत आणि मी चालली मागून. इथं काय अंधार अंधार वाटतोय, चिंचीचं पूर्ण नाही का झाड असं डफाळं तर मध्ये ते एकदम अंधार अंधार असा दिसतोय. तर चला आले कपाशीच्या वावरात. बऱ्याच दिवसाची मी पण चक्कर मारलीच नव्हती, तर म्हणलं चक्कर पण मारा. थोडे नाही का शेंडे असे लाल लाल पानं झाले, तर असे पानं झाले तर म्हणून फवारा मारायचं ठरलंय. तर अजून वल्लच आहे खुरापलेलं बघा किती दिवस झालेत आणि लगे गवत पण दिसू राहिले कुठं मोठं. सारखे सारखे खुरपण करावं लागते वावरात पण. तर आता त्यांना थोडंसं पाणी औषध कालाला पाणी काढू राहिले, ते पाणी काढते. त्यांना म्हणलं होतं मी घेते फवारा, पण ते नाही ऐकत, ते म्हणले नाही मीच घेणार आहे. घरी पण जाणार आवरायचं राहिलेलं आहे. तर कपाशीला तेज बीज सगळं व्यवस्थित आहे, पण तरी मागच्या वर्षीसारखी कपाशी नाही, कारण मागच्या वर्षी कपाशी आहे ना याच्या टायमाला महालक्ष्मी गणपतीच्या टायमाला कपाशी दिसत नव्हती, इथपर्यंत होती अशी. मी महालक्ष्मीचं पाणी टाकायला आलते ना, तर इथपर्यंत कपाशी दिसत होती. तर म्हणजे मी दिसत नव्हते त्याच्यात, ते नाही का जेवण केल्यावर त्यांचं पाणी असतं ना हात धुतलेलं, तर ते इथं आणून टाकावं लागत असतं वावरात, तर मी ते घेऊन आले होते. तर दिसत नव्हतं माणूस. आणि आत्ता आता आल्यातच महालक्ष्मी काही पंधरा दिवस पंधरा दिवस पण नाही राहिल्या, पण कपाशी आत्ताशी कमराला पण नाही लागत हे बा.
म्हणजे यंदा पान पावसाळ्याने पानकाळा थोडासा लेट लेट होत गेला. मधी मधी नाही का आखाडाच्या महिन्यात म्हणतात बखाडी पडली, तसं झालं. तर दिंड्या मागं येऊस तर पाऊस आलाच नाही आपल्याला. त्याच्यामुळं कपाशांनी खूप म्हणजे अशा नाही का ताणल्या, मग त्यांची वाढ खुटली. तर आत्ता दोन दिवसापूर्वी पण चांगला पाऊस झाला आहे, अजून खाली वल्लच आहे. पण आता काय माहिती, आता त्यांचा नाही का वाढायचा होप निघून गेलेला आहे. एखाद दिवस वाढल्या तर वाढवू शकतात भरपूर, नाही तर वाढणारं पण नाही यंदा कपाशा. अशाच राहणार आहेत खुटल्या खु खुटल्या खुटल्या बारीक बारीक. आणि हे रान थोडं काळाटीचं असल्यामुळं नाही का दमाने अशी चालती कपाशी इथं. लय खता पाण्याचा जोर नसतो काळटीच्या वावरामुळं आमच्या इथं. तर आम्ही फक्त शेणखत जास्त टाकत असतो दरवर्षी आणि वरचे रासायनिक रासायनिक खत, औषधं. एवढं काळाटीचं रान असल्यामुळं रोगाला पण बळी पडत नाही. पण कदाचित एखाद्या वेळेस पडलाच रोग तर मग एखादा फवारा द्यावा लागतो. तर ह्यावेळेस म्हणजे दरवर्षी एकच फवारा असतो, पण ह्या वर्षी दोन फवारे झाले, तर दुसरा फवारा चालू आहे हा. वाटतं शेंडे असे कोकडल्यावानी थोडे थोडे. तिकडच्या साईडला कपाशी जास्त वाढलेली दिसू राहिली, इकडून नाही आहे. रस्त्याच्या कडेला थोडी जास्त वाढलेली वाटते, कारण तिकून असं लावणाचं रान आलं ना तर तिकून जास्त कपाशी वाढलेली, इकडून कमी आहे. तर दोन तीन दिवसापासून तुम्हाला तिथलेच रक्षाबंधनचे तिथलेच ब्लॉग शेअर केलेत, तर ते पण बघा जाऊन आणि त्याच्यात पण एन्जॉय करा. मी केला आहे, तुम्ही पण ब्लॉगद्वारे करा, आहे का नाही. आणि सगळ्याच ताईंनी आपल्या माहेरी जाऊन एन्जॉय केलेलाच असतो, कारण दोन दिवस कुठं गेलं ना, कुठं म्हणजे दुसरीकडं नाही पण माहेरी गेलं की एन्जॉयच असतो. कारण तिथं आपल्याला आपल्या डोक्यात नाही का काही भोनगे नसते, घरचे भोनगे असते, पण तेवढ्यापुरते माणूस विसरून जातं. बहिणी भावजाया सगळे गोळ्या मेळ्यांनी बसणं, बोलणं, गप्पा, धिंगाणा, मस्ती, भाषे छोटे छोटे, तर आणखीनच मज्जा येते माहेरात गेल्यावर. पण असं काय नाही की माहेरात गेलं की माघारी म्हणते नाही का, प्रत्येक जणीचा ते एक हेच झालेलं आहे, डायलॉगच झालेला आहे की माहेरी गेलं की माघारी येऊ वाटत नाही. पण असं काही नाही, माहेरी गेल्यावर माघारी येऊ वाटत नाही असा विषयच नाही आहे. कारण गेलं त्या गेलं ना त्या दिवशीच माणूस तेवढं फ्री राहतं, दुसऱ्या दिवशी वेदना घरच्या सुरू होत असतात. मग भले ते कितीही म्हणू द्या राहा राहा राहा, पण आपण राहत नाही, कारण आपल्याला घरची वेदना असते, घरची काळजी असते. घरी आपल्या भरपूर माणसं माणसांचं हे असतं. परत जाणारं ढोरं प्रत्येक कोणाच्या मागं जाणारं असते, कोणाच्या मागं नसतेत. पण काही काहीला ड्युटीवर जायचं असतं, त्यांच्या डब्याची सोय, असे काही कारणं असतात. त्याच्यामुळं माहेरी कुणी म्हण म्हणे फक्त माहेरी गेल्यावर येऊशी वाटत नाही, पण माहेरी पण थांबूशी वाटत नाही, लगेच रिटर्न पळा वाटतं. आणि मग इथं आल्यावर मग असलं कुणी घरी शिल्लक माणूस तर ठीक आहे, नसलं घरी कुणी शिल्लक माणूस करायला नाही का स्वयंपाक, घरातली स्वच्छता, तर माघारी येऊस तर एक दिवस राहू किंवा दोन दिवस राहू, पण घरी तितकाच राडा होतो आणि तितकीच तिथून आल्यावर आवरावरी करावं लागती. तर तसंच झालं माझ्या बाबतीत पण. दोन दिवस घरी नसल्यामुळं घरात डब्यावर त्याच्यावर धूळ, रॅकवर सगळीकडे धूळ धूळ झाली आणि दोन दिवस माझे त्याच्यातच गेले आवरता आवरता, म्हणून शूट काही घ्यायला जमलं नाही, तर मी नाही घेतलं मग शूट. तर चला आता मालकाने औषध काढले तर बघते. तर हे औषध आणलेले आहेत, हे बघा, कपाशीवर औषध रोगाचे. उंदीर मामा पळाला. आणि हे एक आहे, कैरीची वाढ होण्यासाठी हे नाही का याच्यावर सगळे फळं दाखवलेत, फ्रूट, कांदा, टमॅटो, डाळिंब फिळिंब सगळं दाखवलेलं आहे याच्यावर. कापसाचं पण बोंड दाखवलेलं आहे इथं. तर ही कैरी पोसायसाठी असं असं मला वाटतंय. मिरची, द्राक्षे, भुईमुगाच्या शेंगा, सूर्यफूल, टमॅटो, कांदा, गुलाबाच्या झाडाला पण चालतंय हे. कोबी, फुलवर सगळं सगळ्या सगळ्या फळांवर चालतंय. सुजला. तर चला घेतो औषध मारून आणि भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. तर घरी गेल्यावर आता थोडंसं नाही का जनावराला मेळण वगैरे चारावंच लागणार आहे. तर आभळ पण आल्यावर आहे, पावसाचं वातावरण आहे, हळूहळू उरकून घ्यावं लागणार आहे सगळं. तर आता ते गेलेत तिकडं फवारा घेऊन लांब कडीला, ते काय दिसत नाहीत. इकडच्या साईडला कपाशी थोडी बारकलीच आहे, पण तिकडून भरपूर म्हणजे वाढलेली आहे वाटतंय, कारण त्यांच्या कमराला लागती. ते बघा तिकडच्या कडीला मी गेले नाही. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला छोटासा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.